सनमडी तालुका जत, जिल्हा सांगली येथील आश्रमशाळेतील मुख्याध्यापकास चौदा दिवसाची मिळाली न्यायालयीन कोठडी. सनमडी तालुका जत येथील आश्रमशाळेचे स्त्रीलंपट असलेले वादग्रस्त मुख्याध्यापक विनोद जगधने यांच्यावरती अखेर फोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला. त्याला फोक्सो न्यायालयात उभे केले असता चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी देण्यात आल्यानंतर अनेक पालकांनी अभिनंदन केले. मात्र आता शाळेची मान्यता रद्द करा या मागणीला जोर धरण्यात येत आहे. सनमडी येथील श्री सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी यांच्या वतीने चालवण्यात जात असलेल्या आश्रमशाळेच्या अनेक भानगडी आता हळूहळू बाहेर येत आहेत. या भानगडीनंतर संपूर्ण समाज कल्याण विभाग हा खडबडून जागा झाला असून कारवाईचा बडगा उगारला आहे. सनमडी येथील आश्रमशाळेत नववी वर्गास कोणती मान्यता अद्याप दिलेली नाही, तरी अडतीस विद्यार्थ्यांना प्रवेश दिला आहे. हा प्रवेश कसा दिला याबाबतचा अहवाल वरिष्ठ कार्यालयास दिला असून या शाळेवरती आता कारवाईची टांगती तलवार सध्या उभी असून याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागलेले आहे. सनमडी तालुका जत, जिल्हा सांगली येथील आश्रमशाळेतील एकूण सनमडी, माडग्याळ, जत असे तीन आश्रमशाळा आहेत. ही आश्रमशाळा कैलासवासी माजी आमदार उमेदराव सनमडीकर आमदार असताना त्यांनी सुरू केली.
या शाळेवरती कारवाई करीत नव्हता, मात्र मुख्याध्यापकाच्या या अनोख्या कारनाम्यामुळे आता अनेक घटना चव्हाट्यावर आल्या असून शिक्षक भरतीबरोबर.
त्यामुळे या शाळेचा राजकीय आश्रय असल्याने आतापर्यंत समाज कल्याण विभाग विद्यार्थ्यांच्या हजेरीचाही प्रश्न निर्माण झाला असून अनेक बोगस पट दाखवून या शाळेतून अनुदान लाटण्याची चर्चा सध्या दबक्या आवाजात सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत या शाळेची चौकशी करून संस्थेची मान्यता रद्द करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. मात्र सनमडी येथील महात्मा फुले आश्रम शाळेचा स्त्रीलंपट वादग्रस्त मुख्याध्यापक विनोद जगधने यांनी अनेक ठिकाणी मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी फोक्सो गुन्हा दाखल झाला आहे. परंतु या घटनेवरून संस्थेमधील सहकार्य करणाऱ्या कर्मचारी यांना जबाबदार धरून त्यांच्यावर सुद्धा फौजदारी दाखल करण्यात यावी अशा मागणीला जोर धरला असून अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे नेते माजी आमदार विलासराव जगताप यांनी पत्रकार परिषद घेऊन केली होती. तसेच एकंदरीत या आश्रमशाळेच्या या कारभाराची रितसर चौकशी न झाल्यास या आश्रमशाळेच्या विरोधात अनेक जण आता तीव्र आंदोलन पुकारणार आहेत. तर माजी आमदार विलासराव जगताप यांनीही इशारा दिला आहे की तातडीने या शाळेवरती कारवाई करावी अशी मागणी या तालुक्यातून सध्या जोर धरताना दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.